नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित. तर बघा आपला हरभरा, आपण हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत शेतकरी मित्रांनो. आणि आजच्या तारखेत जाकी 9218 हरभऱ्याला आज 30 दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे. आणि या 30 दिवसात आपला हरभरा कडीवर सुटलेला आहे. फुलाची जी कडी आहे ती सुटलेली आहे. बघा दाखवतो, हे बघा, आता हे हरभऱ्याची कडी सुटलेली आहे आपल्या. हे बघा, हे बघा, हे बघा, कडी सुटलेली आहे. तुमच्याही हरभऱ्याला कडी सुटलेली असतील. ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला 30-32 दिवस झालेले असतील त्यांच्या हरभऱ्याला नक्की कळी सुटलेली असतील. आता इथून समोरचे नियोजन कसे करावे, तर एकट दुकट फूल सुटलेले असेल, 35-40 दिवसाचा हरभरा झालेला असेल, निंदन झालेलं असेल तुमचं, तर नक्की पाण्याला सुरुवात करा. आणि ह्याच तो पिरियड आहे, फूल धरून वाढ होते आणि इथूनच हरभऱ्याची ब्रँचेस, फुटवे सगळ्या गोष्टी बदलतात इथून. कारण की फूल येणे, फुलाचं कडी येणे, कडीचं रूपांतर फुलामध्ये होणे, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होणे आणि घाटाही भरणे, या 3-4 प्रक्रिया एकसाथ चालू राहतात. तर या कालावधीमध्ये जमिनीमध्ये ओलावा असणे फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला आपला व्हिडिओ संध्याकाळी येणारच आहे, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आता आपण लाईव्ह येणार आहोत शेतकरी मित्रांनो दुपारी 2 वाजता. धन्यवाद.